Thackeray बंधूंच्या युतीचा सस्पेन्स कायम. विजयी मेळावा फक्त मराठी पुरताच. इगतपुरीच्या शिबिरात ठरणार मनसेची रणनीती. मोठा गाजावाजा होऊन मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू एकत्र आले. विजयी मेळाव्यातून सरकार विरोधात ठाकरे बंधूंच्या रूपानं मोठा विरोधी चेहरा समोर आलाय. मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधूंची वज्रमूठ आवळली असली तरी अजून अधिकृतपणे दोन्ही पक्षांच्या युतीच्या घोषणेची उत्सुकता आहे. असं असतानाच Raj Thackeray ंनी युतीबाबतचा सस्पेन्स कायम ठेवलाय. विजयी मेळावा हा केवळ मराठी पुरताच होता असं विधान करून त्यांनी युतीचा निर्णय निवडणुकीच्या तोंडावर घेतला जाईल असं विधान केलंय. Raj Thackeray नेमके काय म्हणाले ते पाहूया. मराठीचा विजयी मेळावा केवळ मराठी पुरताच, त्याचा राजकारणाशी संबंध नाही. नोव्हेंबर डिसेंबर दरम्यान चित्र पाहूनच युतीचा निर्णय घेणार. इगतपुरीत औपचारिक गप्पांदरम्यान Raj Thackeray ंनी हे विधान केलंय. Raj Thackeray ंच्या या विधानानंतर ठाकरे बंधूंच्या युतीबाबतचा सस्पेन्स वाढलाय.
तर निवडणुकीशी काही संबंध नाही. पक्षाचं अंतर्गत शिबिर आहे, विचारमंथन शिबिर आहे आणि ते कशा पद्धतीने होणार आहे तिथे गेल्यावरच आम्हाला कळणार आहे.
याआधी मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आंदोलन लढवल्यानंतर राज आदेश जारी होऊन प्रवक्ते आणि नेत्यांना जाहीरपणे कुठलंही वक्तव्य करण्यास मनाई करण्यात आली होती. इगतपुरीच्या तीन दिवसीय शिबिरात Raj Thackeray काय kanmantra देणार, कुठली मोठी घोषणा करणार याकडे सगळ्यांचं लक्ष असतानाच Raj Thackeray ंनी मात्र युतीचा सस्पेन्स आता पुढचे चार महिने कायम ठेवलाय. Bureau report, Saam T V.